हॅलो गाईज, तर चला आज आपण बनवणार आहे महाराष्ट्रात आवडणारा डोसा. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मस्त कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे कट करून. इकडं कुकरला आलू लावलेले आहे. आलू पाच मिनटात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, आलू मॅश होतो. कढीपत्ता मी डब्यामध्ये ठेवते, तुम्ही पण असा ठेवा कढीपत्ता, दोन तीन दिवस छान राहील. इकडं डोशाचं बॅटर रेडी करून घेतलेलं आहे मी आणि इकडं माझे बटाटे उकडून रेडी आहे. तर चला मी बटाटे छिलून घेते. तर चला मला बटाटे छिलायचेच होते, तितक्यात आमच्या आहो म्हणले की मी छिलून देतो तुला, तुला लवकर जमणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी मला सगळे बटाटे दोन मिनटात सगळे का मस्त छिलून दिले. त्याच्यानंतर मी बटाटे मॅश करून घेतले, छान असे छान बटाटे मॅश करून घेतले. आणि मॅश झाल्याच्यानंतर आता मला करायची फोडणीची तयारी. चला कढई ठेवली गरम करायला, कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली आणि कांदा टाकला. कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनटं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्याच्या नंतर हिरवी मिरची मिक्सरमधून काढलेली आहे मी, हिरवी मिरची पण टाकायची आहे आपल्याला. हिरवी मिरची टाकली, पाच मिनटं लाल होऊ द्यायचं. लाल होईपर्यंत त्याच्यात नाही टाकायचं आलू मॅश केलेलं. तर चला लाल होत आहे. लाल झाल्याच्या नंतर याच्यात आपल्याला हळदी टाकायची, थोडी हळदी पावडर टाका, छान अशी हळदी पावडर टाकायची आहे आपल्याला. हळदी पावडर टाकून त्याच्यात बटाटा मॅश केलेला टाकून द्यायचा आहे. हलवून घ्या दोन मिनटं. बटाटा मॅश केलेला टाकून द्या. आता मी बटाटा टाकत आहे मॅश केलेला. चला बटाटा टाकून मस्त चटणी रे रेडी करून घेतलेली आहे मी. बघा किती छान हिरवीगार मस्त चटणी दिसत आहे, खूप छान लागते, पिवळी पिवळी मस्त, खूप टेस्टिंग झालेली आहे. तर चला त्याच्यानंतर मी ना आता डोश्याची तयारी करते. तर तवा तपायला ठेवलेला आहे, इकडं बॅटर रेडी आहे डोशाचं. इकडं तवा तपायला ठेवलेला आहे, तव्यावर थोडं तेल टाकून ठेवलेलं आहे आणि डोसा तयार करून घेतलेला आहे. याच्यावर बटाट्याची चटणी टाकून घेणार आहे आपण. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि चला बाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. Bye, thank you for watching. बघा किती छान डोसा बनून तयार आहे. या तुम्ही सगळे खायला गाईज. चला बाय.